आता बाळाला आहे ना 5 एक मिनटं 10 मिनटं मालिश केल्यानंतर असं गुंडाळून ठेवायचं, मग आंघोळ घालायची आहे.
बाळाची मालिश करण्यासाठी हिमालयाचं हे तेल वापरते मी. तर बऱ्याच ताई बोलल्या की हे तेल पण छान आहे. 2-3 चमचे मी वाटीमध्ये तेल काढून घेतलं आणि थोडंसं कोमट करून घेतलं. त्यानंतर बाळाच्या संपूर्ण अंगाला तेल लावून घ्यायचं आणि हळूवारपणे बाळाच्या प्रत्येक अवयवाची मालिश करायची. तर हाताची, पायाची आणि बाळाच्या मानेजवळ, काखेमध्ये, जांघांमध्ये, जिथे जिथे बाळाचे सांधे असतात तिथे तिथे छान असं तेल लावून आहे ना मालिश करायची. तर बाळाला मी आधी मांडीवरच घेतलं.
बाळाची मालिश झाली. आता बाळाला आहे ना 5 एक मिनटं 10 मिनटं मालिश केल्यानंतर असं गुंडाळून ठेवायचं, मग आंघोळ घालायची आहे. त्याआधी बाळगुट्टी द्यायची. तर बाळाला बाळगुट्टी देण्यासाठी ज्या वस्तू आणल्या आहे ना त्या पण दाखवते तुम्हाला, आणि बाळगुट्टी कशी तयार करायची ते पण दाखवते. चल बाळा, चला पूजा करते ती त्याला जरा वेळ. थंडी वाजली ना, एवढं छान मस्त मी पॅक गुंडाळलंय बाळाला.
आता इथे मी बाळगुट्टी तयार करण्यासाठी ही सहाण घेतलेली आहे. तर बाळाच्या आजीच घेऊन आलेल्या होत्या बाळगुट्टीचं हे पॅकेट, ज्यामध्ये वनस्पती असतात आयुर्वेदिक. तर त्या कोणकोणत्या त्या तुम्हाला दाखवते. यातल्या बऱ्याचशा मला माहीत नाही, म्हणजे त्यांची नावं माहीत नाही आणि काही मला माहिती आहे. तर मी माझी मुलं लहान असतानासुद्धा त्यांना बाळगुट्टी दिलेली आहे. आमच्याकडे बाळाला 1 महिन्यानंतरच बाळगुट्टी दिली जाते. तर चला आता कशी द्यायची ती पण बघू आपण. सर्वात आधी तर सर्व काही वस्तू मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. हात पण स्वच्छ धुवायचे आणि सहाण पण स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. तर बाळगुट्टी देताना ह्या गोष्टींची काळजी घ्यायची. सुरुवातीला मी बदाम घेते. तर आता ह्या बाळगुट्टीमध्ये ज्या पण आयुर्वेदिक वनस्पती आहे ना, तर बरेच जण आहे ना काही वेगवेगळ्या पण घेतात. यामध्ये अजून काही वस्तू कमी आहे, म्हणजे खारीक घेतलेली नाही आहे, खारीक घरातच आहे. काजू ह्या 2 वस्तू पण नंतर मी टाकल्या. बाळाची बौद्धिक आणि शारीरिक वाढ छान व्हावी यासाठी बाळाला बाळगुट्टी दिली जाते. आता यामध्ये ना बरेच पदार्थ वेगवेगळे पण असू शकतात, पण मी पहिल्यापासून माझ्या मुलांना ज्या प्रकारे बाळगुट्टी द्यायची ना त्या प्रकारे मी बाळगुट्टी तयार केली. तर आता हे सर्व काही छान असं चमच्यामध्ये काढून घेते. सर्वच काही पदार्थ मी उगाळले नाही, मला जे माहीत होते ना तेच मी बाळाला उगाळून देते. माझ्या मुलांना मी फक्त 5च पदार्थ उगाळून द्यायची. त्यामध्ये वेखंड, जायफळ, बदाम, काजू आणि खारीक असायची. तर इथे मी जायफळ पण अगदी थोडंसं उगाळून घेतलं आहे. तर सर्व पदार्थ आहे ना एकत्र चमच्यामध्ये काढून घेतले. बाळ माझ्याकडे बघत होतं आजीचं काय चालू आहे. तर हे बघा, 1 चमचाभर फक्त हे आपल्याला करायचं आहे.
ये कोलू कोलू ये औषध ले, कोलू कोलू ये. एकदम वाकडं तिकडं तोंड करतंय बाळ औषध प्यायला. <laughs> छान छान आहे बाला, पे पे म्हणजे शनूला पे पेलले पेलले मी चिमणूने औषध पेलं, मी बालाने औषध पेलं. चला बाळा आता आमचं आहे ना आंघोळ करून झोळीत टाकलंय बाळाला.
मस्त झोपलंय. बाळाची छान अशी आंघोळ झाली, अजिबात रडला नाही बाळ. ऋतूने आज पहिल्यांदा बघितलं बाळाला आंघोळ घालताना.
सवय झाली. हा,
कशी आंघोळ घातली, छान आहे ना.
भारी झाली.
बाथटबमध्ये आंघोळ घालतो आम्ही बाळाला. पहिले मी ना पायावर घालायची, पण आता आम्ही बाथटब काढलेला आहे, त्यामध्ये बाळ असं झोपवतो. खूप छान मस्त त्याच्यात आंघोळ होते. बाळाला पण खूप आवडतं आंघोळ करताना, अजिबात रडत
शांत बसत,
अजिबात रडत
नाही.
शांत
नाही, शांत राहतो.
त्याला असं वाटतं मी नुसतं पाणीच टाकावा, नुसतं पाणीच टाकावा.
बसत एकदम. पाणी टाकत राहा. पाणी गरम येतं ना, त्याला भारी वाटतं.
त्याला लई छान वाटतं आंघोळ करताना, मालिश करताना पण रडत नाही जास्त.
हा, शांत बस.
आता सवय झाली त्याला. आणि आमच्या पाळण्याचा आहे ना थोडा आवाज येतोय, बऱ्याच ताईंनी कमेंट केला तेल टाका तेल टाका.
तेल टाकायला टाइम नाही आमच्याकडे.
तेल टाकायला आहे ना, म्हणजे आम्ही ना जास्त पाळण्यात काही झोपवत नाही. कधी कधी पलंगाला झोळी असते ना त्यातच घालते मी, पण आज पूजाने पाळण्यात टाकलंय.
आता आंघोळ झालं. आता गाणं म्हणायची गरज नाही, आवाजाने झोपतोय ते.
हा, तशी पण त्याला आवाजाची सवय आहे, सवय झाली.
सवय झाली. मला ना,
एवढं मिक्सर जोरात चालतो तरी ते रडत नाही, उठत नाही, सुम झोपात होतं काल. मिक्सरचा आवाज किती होता,
मला पण ना ऑफिसमध्ये तो मागचा फॅन आहे का, इतका जोर जोरात आवाज येतो, तो बंद झाला का असं वाटतं काहीतरी रिकामं रिकामं, म्हणजे आवाजाची सवय होती ना माणसाला.
त्याला पोटातच आवाजाची सवय झाली. <laughs> तर पूजा आता बाळाला झोका देते. बाळाची मोठी मम्मी आलेली आहे बाळाला भेटायला. आणि पूजाने हा न्यू कुर्ती घातलेली आहे.
मॅटर्निटी.
हा नवीन छान दिसतंय, कलर खूप छान आहे.
हा.
ऋतूने आणली, ऋतूने आणि पूजाने भरपूर कुर्ती आणले, तर तिने घातलाय ना, हा छान वाटतोय तिला.
कलेक्शन तिचं. कलर पण छान आहे.
चल मी आता जेवायला बनवते, तुला स्वयंपाक बनवते, काय बनवू सांग. आमचं सर्वांचं जेवण झालं, पूजालाही जेवायला दिलं. मी ना पूजाच्या रूममध्ये आली आहे. थोडासा अंधार अंधार दिसतोय रूममध्ये, कारण दरवाजा लावून घेतला आणि खिडकी पण लावलेली आहे, पडदा लावलेला आहे. बाळ छान झोपलेलं आहे. बाळाला आंघोळ करून पाळण्यात टाकलं ना तर बाळ 4-5 तास उठत नाही. छान मस्त बाळाची झोप होते, त्यामुळे बाळाला पण बाळ मस्त येतं आणि पूजाची पण झोप होते. बाळ झोपल्यानंतर तिलाही आराम मिळतो. तर चला आता पुढे आमचे लाडू मसाले चालू आहे. दोन्ही ताई आलेल्या आहे त्या किचनमध्ये आणि मी इकडे आली होती. जरा वेळ मला व्हिडिओ एडिट करायचा होता ना, म्हणून मग मी इथे आले. व्हॉइसवर करावी लागते ना, थोडं शांत वाटतं इथं, नाहीतर पुढे मिक्सरचा आवाज, सर्वच आवाज असतो. आणि काल परवा मला 2-3 ताईंनी कमेंट केल्या होत्या की काका व्हिडिओमध्ये दिसत नाही. बाळाला खोकला आला होता. तर काका सध्या आहे ना खूप बिझी झाले मिस्टर. तर ते ना रोज शेतात जातात, सकाळ संध्याकाळ दिवसभर शेतात असतात, त्यामुळे ते घरी काही नसतात, म्हणून तुम्हाला ते दिसत नाही. आता थंडी चालू झालेली, तर थंडीमध्ये गहू पेरणीला सुरुवात करतात. गहू पेरायचा होता, लसूण लावायचा होता. तर यावर्षी आम्ही फक्त गहू आणि लसूणच केलेला आहे शेतामध्ये.
कांदे वगैरे काही करायचे नाही आम्हाला, कारण मागच्या वर्षी खूप नुकसान झालं आमच्या कांद्यांचं. तर आम्ही भाव नसल्यामुळे ते लावून ठेवले चाळीमध्ये आणि ते खराब झाले. जितके पैसे आम्ही लागवडीसाठी लावले ना, आम्हाला विकल्यानंतर तितकेच मिळाले. म्हणून मग मिस्टरांना बोलली की कांदे काही करायचे नाही यावर्षी, फक्त गहू आणि लसूण द्या लावून. तर लसूण मला लागतो, भरपूर लागतो घरात वर्षभर खाण्यासाठी, लसूण चटणीसाठी, कांदा लसूण मसाल्यासाठी. म्हणून मग लसूण लावला आणि गहू पेरणी केली. तर त्यांना रात्रीचं पण जावं लागतं शेतामध्ये पाणी भरायला, दिवसा पण जावं लागतं, त्यामुळे मग ते काय घरामध्ये तुम्हाला दिसत नाही. सकाळचं 11 साडेअकरापर्यंतचं शूट घेतल्यानंतर मी दिवसभर आहे ना घरकामामध्ये बिझी झाली होती. त्यानंतर संध्याकाळी मग मला चहा करायचा होता. भरपूर असा चहा ठेवलेला आहे. वरती कामगार आलेले आहे घराचं काम करण्यासाठी, तर त्यांनाही ठेवला आणि चहा मसाला टाकून मस्त असा चहा बनवला. तर संध्याकाळची वेळ झालेली होती ना, थंडी पण बरीच वाढलेली आहे आता. तर इथे मी सर्व चहा गाळून घेतला आणि चला आता वरचं काम किती झालं आहे ते पण तुम्हाला दाखवते. बऱ्याच ताई विचारत होत्या ना.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5 वाजले आणि मी वरती आली आहे तिसऱ्या फ्लोअरवर, टेरेसवर, आणि आमचं बांधकाम चालू आहे तिसऱ्या मजल्याचं. एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की बांधकाम कुठपर्यंत आलं आहे दाखवा. तर म्हटलं चला चहा घेऊन आली वरती, तर तुम्हाला काय काय बांधकाम चालू आहे आमचं ते दाखवते. तर वरती तिसऱ्या मजल्यावरती आपला राहुल दादा राहणार आहे, म्हणजे त्याचा बेडरूम, वॉर्डरूम आणि अजून एक एक्स्ट्रा वरती बेडरूम पण आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर जिन्याने मी वरती आली इथे आणि इथे ना दरवाजा येणार आहे. तर हा संपूर्ण बेडरूम आहे. इथून अशा प्रकारे पुढे गॅलरी ठेवायची मोकळी. समोरच्या बीमपासून पुढचा स्पेस सर्व काही ओपन असणार आहे. इथे बांधकाम चालू आहे. इथपर्यंत बेडरूमची भिंत येणार आहे. राहुलने थोडं एक्स्ट्रा वाढवलेलं आहे. एवढा स्पेस 2 फूट 2.5 फूट असेल एक्स्ट्रा वाढवलेलं आहे. आणि तिथून पुढे मोठी गॅलरी आहे. मस्त मस्त ग्रीनरी दिसते समोरून, छान असं हिरवळी हिरवळी छान वाटतंय. आणि समोर तिकडे मॉल पण आहे, समोर मोठं मॉल आहे ते. आणि इकडे आहे ना हा जो स्पेस दिसतोय ना इथून तिथून, तर हा सर्व काय वॉशरूम, बेड, टॉयलेट, बाथरूम. तर इथली जी जागा आहे ना मोकळी, इथे कबड वगैरे ठेवण्यासाठी स्पेस आहे हा इथला. आणि इकडे मध्ये आहे ना टॉयलेट बाथरूम एकत्र होईल. मोठा बांधायचं आहे, मोठा स्पेस आहे हा टॉयलेट बाथरूमचा.
हा संपूर्ण इकडे टॉयलेट बाथरूमचा स्पेस आहे. हा नैऋत्य दिशा आहे ही. आणि इकडे बेडरूम, इकडे हा बेडरूम आहे. आणि बेडरूममध्ये येण्यासाठी इथून एंट्री आहे. जिन्याने वरती आल्यानंतर तिकडे पण बेडरूममध्ये दरवाजा आणि समोर इकडे पण दरवाजा, एकदम समोरासमोर हे दोन दरवाजे आलेले. आणि <laughs> इथे पण दरवाजा आहे, इथे दरवाजा आहे आतमध्ये येण्यासाठी. म्हणजे ना जाग्यावर तीन दरवाजे आलेले समोरासमोर. इकडे एक बेडरूम, हा जसा खाली आहे ना बेडरूम तसंच वरती पण बेडरूम आहे तेवढाच. आणि समोर तिकडे राहुलचा बेडरूम, समोरासमोर दरवाजे घेतले त्याने. आणि वॉर्डरूमला इथे दरवाजा आहे, इथून आतमध्ये यायचं. तर समोर मावळता सूर्य दिसतोय, डोळ्यावरती ऊन येत आहे ना. छान असं वातावरण आहे इकडचं, बघायला खूप भारी वाटतं. इथे मंदिर पण दिसतंय वरतून देवी आईचं. आणि समोर तिकडे पण काम चालू आहे, तिकडचा पण स्लॅब चालू आहे दुसऱ्या मजल्याचा. आमचं काम नाही ते, समोरचं काम आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल किती बांधकाम झालं आहे. तर आता हे बांधकाम अर्धच केलं आहे, कारण अर्ध बांधकाम केल्यानंतर अर्ध बांधकाम उद्या करतील. तर इतकंसं झालेलं आहे तिसऱ्या फ्लोअरचं बांधकाम. नंतर स्लॅब पडेल आणि मग खालचं काम सुरू करतील. चला आता खाली जाऊ आपण. भरपूर खोल आहे इथे. राहू द्या, राहू द्या. आणि इकडे आपला हॉल, कपडे सुकायला टाकलेले मी. हा दुसरा मजला आहे खालचा. तर इकडे किचन एरिया आहे, तिकडे ईशान्य कोपऱ्यात देवघर आहे आणि खाली खूप माती माती आहे. इकडे आपला हा हॉलचा एरिया आहे हा पूर्ण. आणि तिकडे वरच्याप्रमाणे बेडरूम, टॉयलेट, बाथरूम. खालचं तुम्हाला बऱ्याच वेळेस दाखवलं. आमचं काम आहे ना बंदच होतं जवळपास महिन्यापासून. काम आता काल परवापासून सुरू झालेलं आहे. तर हळूहळू चालू आहे काम आमचं. खूप फास्टमध्ये काही काम नाही आहे, त्यामुळे खूप दिवस, खूप महिने लागू शकतात घराला. आणि संपूर्ण घर झाल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवणारच आहे. चला, तर इथे जिन्याखाली ना हे टॉयलेट केलेले आहे आम्ही, कारण टॉयलेट बाथरूम आपलं पाडलेलं आहे ना, ही व्हाईट टाईल्स आहे ना, इथे पहिले टॉयलेट होतं तर हे आम्ही काढलेलं आहे. आणि समोर बाथरूम होतं तेही काढलेलं आहे. तर बाथरूम आम्ही घरात केलेलं आहे.
आतमध्ये बेडरूममध्ये. चला मी चप्पल काढते आणि माझे बूट घालते. काय करताय दोघी जणी? काय चालू आहे?
अगं ते उठलं त्याला हे करते.
बाळाची मम्मी बाळाला झोपवते का? दुसरी मम्मी कुठं गायब झाली?
तिकडच्या घरात गेली का राहुलने बोलवलं.
चहा घेतला का? ओके ओके, झोपा झोपा, आराम करा.
इथं मी आता खमंग ढोकळ्याचं पीठ आहे ना ते तयार केलं. तर दुपारची वेळ माझी ह्याच कामांमध्ये असते. खमंग ढोकळ्याचं पीठ जशी ऑर्डर येते ना तसं आम्ही बनवतो. तरी जवळपास रोज 10 ते 15 किलो पीठ मी तयार करते. आणि बऱ्याच ताईंनी पीठ ऑर्डर केलेलं होतं ना, त्याचा ढोकळा बनवून बघितला तर खूप छान झाला. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स पण आल्या मला. त्याचसोबत आपले सर्व प्रकारचे लाडू पण तयार झालेले होते. आणि लाडू पूर्ण गार झाल्यानंतर मग मी त्याला सील पण करून घेतलं सिल्वर फॉईल पेपरने. तर बाकीचे काही मला पॅक करायचे होते ते पण केले मी. तर दिवसभर माझं हे काम चालूच असतं. तर संध्याकाळचे जवळपास 6:45 वाजले होते हे बघा.
आता आहे ना 7:30 वाजले आणि मी करते रात्रीचा स्वयंपाक. इथे आहे ना मुगाची डाळ टाकलेली आहे, थोडीच टाकली. पूजाला वरण बनवायचं आहे मुगाच्या डाळीचं. डाळीवरचा फेस आहे ना काढून घ्यायचा. आणि इथे बनवते बटाट्याच्या चकल्या आणि त्यामध्ये आपली ही स्पेशल लसूण चटणी टाकते. पूजाला बटाट्याच्या चकल्या ना आवडतात, तर वरण चपातीसोबत आहे ना तोंडी लावायला मी अशा थोड्याशा फिक्या फिक्याच बनवते, खूप छान लागतात. आणि त्यामध्ये ना लाल तिखट टाकायचं, पण मी आहे ना लसूण चटणी टाकली एक चमचा, त्यामुळे अजून पण त्याची टेस्ट वाढते. आपण जी लसूण चटणी बनवलेली ना ती तुम्ही सुक्या भाज्यांना पण वापरू शकता, पटकन झटकन खूप भारी टेस्ट येते भाजीला, फ्लावरच्या भाजीला, कोबीच्या किंवा मग वांग्याच्या भाजीला तर एक नंबर आहे. भरली वांगी करत असाल, भरली भेंडी करत असाल तर त्यासाठी सुद्धा ती लसूण चटणी तुम्ही वापरू शकता. फोडणीला जिरं मोहरी टाकलेले, कढीपत्ता टाकला यामध्ये आणि मीठ टाकलं आणि चटणी आता ही भाजी ना वाफेवरच होऊ द्यायची. आमचं सर्वांचं जेवण झालंय आणि मी आली आहे पूजाच्या रूममध्ये आली झोपायला. झोपायचं आहे आता, रात्रीचे 10 10:30 वाजले आणि पडल्या पडल्या थोडीशी एडिटिंग करते व्हिडिओची. पुन्हा सकाळी फ्रेशमध्ये बोलते तुमच्याशी. बाय बाय सर्वांना, शुभरात्री.